हा सूर्य आणि हा जयद्रथ. जयद्रथ हा दुर्योधनाच्या बहिणीचा नवरा. जयद्रथाने आपल्या मुलाच्या प्रेतावर लाथ मारली म्हणून अर्जुन जयद्रथावर भयंकर चिडला. अर्जुनाने प्रतिज्ञा केली, उद्या सूर्यास्तापूर्वी मी जयद्रथाला ठार मारीन, नाहीतर चिता पेटवून त्यात उडी घेईन. जयद्रथ घाबरून गेला. तो दुर्योधनाकडे गेला आणि म्हणाला, अर्जुनापासून तुम्ही माझे रक्षण करा. दुर्योधन म्हणाला, तू मुळीच भिवू नकोस. माझ्या लाख सैनिकांच्या मध्यभागी तू उभा राहा. अर्जुन तुझ्यापर्यंत पोचणारच नाही. द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, दुःशासन या वीरांनीही जयद्रथाला धीर दिला. दुसरा दिवस उजाडला. सूर्य उगवला. कौरव आणि पांडव यांचे युद्ध सुरू झाले. श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ रणांगणात आणला. अर्जुनाने दुःशासन, दुर्योधन व अश्वत्थामा यांचा पराभव केला. सूर्य डोक्यावर आला. एकेका वीराचा पराभव करत अर्जुन जयद्रथासमोर आला. जयद्रथाबरोबर त्याचे घनघोर युद्ध झाले. हळूहळू संध्याकाळ जवळ येत चालली. श्रीकृष्णाला काळजी वाटू लागली. जयद्रथ मेला नाही तर सूर्यास्त होईल आणि अर्जुनाला चितेत उडी घ्यावी लागेल. असे व्हायला नको. जयद्रथ नीच आहे, त्याचा वध झालाच पाहिजे. श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्र सूर्यावर फेकले व सूर्याला झाकले. सर्वांना वाटले सूर्यास्त झाला, त्यामुळे युद्ध थांबले. अर्जुन चितेवर चढणार म्हणून कौरव सैन्यात आनंद पसरला. चिता रचली गेली. सारे कौरव चितेभोवती उभे राहिले. त्यात जयद्रथही होता. दुःखी मनाने अर्जुन चितेवर चढणार इतक्यात श्रीकृष्णाने सूर्यावरील सुदर्शन चक्र काढून घेतले. पुन्हा सूर्यदर्शन झाले. जयद्रथ घाबरला. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, पाहतोस काय? हा सूर्य आणि हा जयद्रथ, उडव त्याचे डोके. अर्जुनाने एकाच बाणाने जयद्रथाचे डोके उडवले आणि आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.